बंजारा समाजाच्या आमरण उपोषणाकडे मंत्री संजय राठोड यांनी पाठ फिरवली. संतप्त बंजारा समाज बांधवांनी संजय राठोड यांच्या प्रतिमेला जोडे मारून केला निषेध. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी आरक्षण मिळावे या मागणीसाठी सारखणी येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाकडे राज्याचे माजी मंत्री संजय राठोड यांनी दुर्लक्ष केल्याने संतप्त बंजारा समाजाने तीव्र निषेध नोंदविला आहे. समाजाच्या वतीने राठोड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून संताप व्यक्त करण्यात आला. सारखणी येथील महानायक वसंतराव नाईक चौकात मागील सहा दिवसांपासून बंजारा समाजाचे संघर्ष योद्धा ॲडव्होकेट प्रदीप राठोड आणि राहुल चव्हाण हे आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र शासन आणि प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली न गेल्याने समाजात तीव्र नाराजी आहे. दरम्यान रविवार दोन नोव्हेंबर रोजी संजय राठोड हे त्यांच्या खासगी दौऱ्यात किनवट तालुक्यातील परसराम नाईक तांडा सासरवाडी येथे आले होते. या मार्गावरच उपोषण सुरू असलेल्या सारखणी गावातून त्यांचा ताफा गेला. मात्र त्यांनी उपोषणस्थळी न थांबता सरळ पुढे गेल्याने संतप्त बंजारा समाजाने नामदार संजय राठोड यांचा निषेध करून त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून रोष व्यक्त केला. यावेळी आंदोलकांनी प्रचंड घोषणाबाजी करत मंत्री राठोड यांच्याकडून झालेल्या दुर्लक्षाचा निषेध नोंदवला.
सरकारने या ठिकाणी अ, बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषण चालू आहे. उपोषणाला सात दिवस झालेले आहेत. आमचे संघर्ष योद्धे प्रदीप राठोड आणि राहुल चव्हाण हे जवळपास सात दिवसापासून या ठिकाणी उपाशी आहेत. काल आमचे समाजाचे मंत्री आमच्या समाजावरती नावाच्या वर समाजावरती मंत्री झालेले आहेत. समाजाच्या एका रूप दाखवून हे समाजाची ताकद माझ्या मागे आहे या समाजाला संदेश देत झालेले मंत्री संजय राठोड या सारखानी ठिकाणाहून जात असताना बकरा खाण्यासाठी ते स्पेशल या ठिकाणाहून झालेले आहेत. बकरा खाण्यासाठी ते गेले असता आणि परत सुद्धा वापसी या ठिकाणाहून झालेत. समाजाच्या नावावरती मंत्री झालेत आणि समाजाच्या उपोषणाला भेट देणं त्यांना गरजेचं वाटलं नाही. म्हणून या ठिकाणी समाज माध्यमाच्या वतीनं आमच्या तीव्र अशा भावना समजून आम्ही मंत्री संजय राठोड यांचं या ठिकाणावरून जाहीर निषेध करतोय. या ठिकाणावरून
संजय राठोड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संजय राठोड मुर्दाबाद.